ओबीसी सब कमिटीची आज बैठक झाली माननीय छगन भुजबळजी माननीय पंकजाबाई मुंडेजी माननीय गणेश नाईक साहेब आमचे ओबीसी मंत्री अतुल सावेजी दत्ता भरणेजी या बैठकीमध्ये उपस्थित होते या बैठकीमध्ये प्रामुख्याने कुठल्याही परिस्थितीमध्ये जो जो सर्टिफिकेट जे इश्यू करणार आहे आमचे जात प्रमाणपत्राचे त्यामध्ये मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे प्रमाणपत्र इश्यू करताना कोणत्याही फौजरी डॉक्युमेंटवर किंवा कुठलाही खाडाखोड केलेल्या डॉक्युमेंटवर या ठिकाणी हो ते इशू होऊ नये याची काळजी इश्यूईंग ऑफिसरनी केली पाहिजे जे अधिकारी प्रमाणपत्र इश्यू आहेत त्यांनी काळजी घेतली पाहिजे याबद्दल चर्चा झाली कारण काही दाखले मान्य भुजबळ साहेबांनी मांडले बैठकीमध्ये त्यांनी एक नऊदा असे त्या ठिकाणी पुरावे आणले की खोडतोड कशी कशी होते आहे ते त्यांनी दाखवलं तर आमचं या ठिकाणी एवढंच आजच्या बैठकीत ठरलं की कुठलंही डॉक्युमेंट जात पडताळ जात सर्टिफिकेट देताना कास्ट सर्टिफिकेट देताना ते खोडतोड डॉक्युमेंटवर किंवा फोर्जेरे डॉक्युमेंटवर जाऊ नये किंवा चुकीच्या पद्धतीने दिलेल्या त्या ठिकाणी पुराव्यावर होऊ नये जे नियमानी आहे इथे मराठा कुणबी कुणबी मराठा आहे त्याबद्दलचा कुणाचा आक्षेप नाही आहे अशी चर्चा या ठिकाणी झाली ओबीसी जे आमचं मंत्रालय आहे त्या मंत्रालयाला जवळपास एकोणतीसशे कोटी रुपये जे बजेटेड आहे ते बजेटेड अमाऊंट या ओबीसी मंत्रालयाला मिळालं पाहिजे जे ऑलरेडी बजेट झालं आहे आणि जवळपास जवळपास ज्या जवळपास बावीस उपमहामंडळ आहेत ओबीसीचे त्या उपमहामंडळाला साधारण जवळपास जर आपल्याला त्यांच्या मागण्या पूर्ण करायच्या असतील त्याची एक पुरवणी मागणी आपल्या ओबीसी मंत्रालयाने अर्थमंत्रा अर्थमंत्रालयाकडे सादर केली पाहिजे अशी या ठिकाणी चर्चा झाली काही पदाचा अनुशेष आहे तोही अनुशेष भरावा हेही त्या ठिकाणी आम्ही जी ए डीला त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवणार आहे की जो अनुशेष आहे ओबीसीच्या नोकर भरतीचा तोही त्या ठिकाणी पूर्ण करावा अशी चर्चा झाली जवळपास अठरा एकोणीस विषयावर चर्चा झाली आहे आणि एकंदरीत सर्वच विषय हे नियमात बसणारे आहे आमच्या ओबीसी मंत्रालयाच्या माध्यमातून चालणाऱ्या योजना यांना शिष्यवृत्ती असेल किंवा इतर योजना असतील त्या सर्व त्याला कुठल्याही निधीमुळे त्या योजना बंद पडू नये जवळपास शिष्यवृत्तीच्या सुद्धा मोठी थकबाकी या ठिकाणी आहे ती पूर्ण करावी अशी या ठिकाणी चर्चा झाली आहे ओबीसी वस्तीगृह जे आहेत हॉस्टेल्स आहेत ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये असले पाहिजे त्याच्या शासकीय जागा या सोळा ठिकाणी अजूनही जिल्ह्यात शासकीय हॉस्टेल जागा मिळाल्या नाही त्याची चर्चा झाली ओबीसीचे त्या ठिकाणी विभागीय कार्यालय त्या ठिकाणी झाले पाहिजे याची चर्चा झाली जवळपास अठरा एकोणीस मुद्द्यावर आजच्या बैठकीत चर्चा झाली आहे आज आज या ठिकाणी कॅबिनेट झाल्यानंतर मला वाटतं गुलाबराव पाटील आज येतात असं सुद्धा म्हटलं जाते त्यावर चर्चा झाली नाही बंजारा समाजाचं जे आंदोलन आहे त्यांची मागणी ही जी शेड्यूल मध्ये आहे शेवटी शेड्यूल मध्ये घेत असताना जे काही केंद्र सरकारच्या या शेड्यूल ट्राईबचे जे काही कमिशन आहे किंवा जे काही कायदे आहेत त्याप्रमाणे शेड्यूल ट्राईबमध्ये जात असताना हे संपूर्ण देशा केंद्र सरकारपर्यंत याचं जे जाती अंतर्भूत करताना याचा संपूर्ण डेटा हा केंद्र सरकारकडे आहे राज्याने त्या ठिकाणी तशी काही शिफारस केली तरच त्या ठिकाणी केंद्र घेऊ शकतं पण जे काही बंजारा समाजाचं आंदोलन आहे त्या आंदोलनकर्तेही चर्चा मात्र आम्ही करू आणि लोकर त्या ठिकाणी त्यांचे मागणी आहे त्याच्याबरोबर सुप्रीम कोर्टानं स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या जानेवारी नाही सुप्रीम कोर्टाने याआधी जे राज्य सरकारला किंवा राज्य निवडणूक आयोगाला हे सुचवलंच होतं की लवकरात लवकर निवडणुका झाल्या पाहिजे आणि मला वाटतं राज्य सरकार राज्य निवडणूक आयोगानं तयारी केलेली आहे त्याप्रमाणे तर असं वाटतंच आहे की साधारण डिसेंबर जानेवारीपर्यंत निवडणुका त्यांचं जे शेड्यूल दिसतं आहे ज्याप्रमाणे प्रभागरत्न सुरू आहे ज्याप्रमाणे त्या ठिकाणी आरक्षणाची आता जसं जिल्हा परिषद अध्यक्षाचं आरक्षण निघालं आहे आपण बघितलं असाल ही जी तयारी सुरू आहे मला असं वाटतं की डिसेंबर जानेवारी जो सुप्रीम कोर्टाने डेडलाईन दिली आहे राज्य सर राज्य सरकार जे काही आवश्यक त्याला जे काही निवडणूक का आयोगाला जे काही मनुष्यबळ पुरवावं लागतं किंवा जे काही राज्य सरकारची मदत राज्य निवडणूक आयोगाला द्यावी लागतात ती तर मिळणारच आहे तर राज्य निवडणूक आयोग मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे आपली प्रक्रिया पूर्ण करेल कुठल्या आजच्या कॅबिनेट मध्ये शिष्यवृत्ती बद्दल मला वाटतं आज शिष्यवृत्ती बद्दल चर्चा झाली पण निर्वाह भत्ता जो विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता ओबीसी नाही त्याच्यामध्ये एवढंच सांगितलं आहे की अनुसूचित जमाती आणि शेड्यूल कार्ड या दोन्ही जमातीमध्ये सारखेपणा असली पाहिजे ती सारखेपणा यावी एवढंच त्यामध्ये असा म्हटलेलं आहे म्हणजे शेड्यूल कास्टच्या सवलती आणि शेड्यूल टाईपच्या सवलती या ज्या त्यांच्या बजेटेड आहे त्या बजेटेड आहेत फक्त यामध्ये कुठलंही डिफरन्सेस राहू नये शेड्यूल ट्राइब आणि शेड्यूल कास्टच्या एकंदरीत शिष्यवृत्ती किंवा कुठलीही योजना ही सारखी असली पाहिजे याबद्दलची चर्चा झाली तुम्ही म्हटलं देताना नाही ऑलरेडी जेव्हा कुठलंही आपण प्रमाणपत्र देतो जातीचं प्रमाणपत्र देतो तेव्हा त्याचे बंधन आहेत आमचे प्रांत येतात तहसीलदार त्या ठिकाणी शिफारस करतात आणि प्रांत इश्यू करतात तेव्हा जे काही अप्लिकेशनचं फॉर्मेट आहे त्या अप्लिकेशन मध्ये दिलं आहे कुठलंही जात प्रमाणपत्र इश्यू करताना काय काय डॉक्युमेंट द्यावे लागतील आणि आता तर आपल्या जी आरमध्ये स्पष्ट आहे की तुम्हाला कुठले कुठले प्रमाणपत्र जोडावं लागतील तरच त्या ठिकाणी जात प्रमाणपत्र इश्यू करतात आज माननीय भुजबळ साहेबांनी जे काही डॉक्युमेंट या ठिकाणी समितीसमोर आणले आहे त्यामध्ये जवळपास पंधरा सोळा डॉक्युमेंट त्यांनी दाखवले ज्या ठिकाणी फोरदारी झाली म्हणजे फोडतोड झाली आहे तर आमचं एवढंच या ठिकाणी समितीचं सर्वांचंच या ठिकाणी एकमत आहे की कुठल्याही फोर्जरीच्या असलेल्या डॉक्युमेंटवर कुठल्याही तहसीलदार प्रांतानी फोर्जरी डॉक्युमेंटवर प्रांता मात्र सर्टिफिकेट इश्यू करणे योग्य होणार नाही नियमाप्रमाणे मराठा कुणबी कुणबी मराठा असेल तरच त्या ठिकाणी तुम्ही इश्यू करा जे काही आपल्या राज्य मागास आयोगाने मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेतला आहे तर त्या तेव्हाची जी कार्यपद्धती त्या ठिकाणी इशू केली होती किंवा जे काही मार्गदर्शक तत्व राज्य मागास आयोगाने दिले होते त्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी त्याच्या विरुद्ध जाऊ शकत नाही पूर्ण डॉक्युमेंट शोधून मगच त्या ठिकाणी आपल्याला कुणाचे प्रमाणपत्र इश्यू करता येतं जातीचं ही सर्वांकरताची कायदे कार्यपद्धती आहे शेड्युल कार्ड असेल शेड्यूल ट्राईब असेल ओबीसी असेल कोणी असेल असे, असे? याची कार्यपद्धती ठरली आहे प्रांताची कार्यपद्धती ठरली आहे कोणत्याही पद्धतीचं चुकीचं डॉक्युमेंट जाणार नाही पण भुजबळ साहेबांनी जे दाखवलं काही फोर्जरी डॉक्युमेंट त्यांनी आता समितीसमोर आणले होते त्यावर आम्ही असा निर्णय घेतला की कुठल्याही फोर्जरी डॉक्युमेंटच्या आधारावर कुठल्याही प्रांताने चुकीच्या पद्धतीने दाखले देऊ नये एवढा मात्र त्या ठिकाणी हे कार्यपद्धतीचा भाग आहे तो भाग त्यांनी पूर्ण करावा बहिणींची संख्या कमी होते का सरकार नाही बातम्या येणं वेगळं आहे बातम्या येणं वेगळं आहे पण ऍक्च्युली बघावं लागेल तुम्ही कुठून आकडेवारी आणली आहे मी काही तुमची आकडेवारी कुठला केंद्रीय आपला केंद्राची नियमावली आहे केंद्राची आणि राज्याची नियमावली आहे आणि राज्य मागास आयोगाने आणि केंद्राच्या अनेक यामध्ये जे अनुसूचित जाती जमाती संविधानाने जो कायदा तयार केला आहे तर मला असं वाटतं की असं कुणाला बंजारा समाजाचं वेगळं त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना वेगळ्या पद्धतीने घडल्या गेला आहे वंजारी समाज मध्ये आहे मला वाटतं की असं एक वंजारी बंजारा समाज केटोस सारखा आहे असं त्या ठिकाणी मी तरी म्हणेल की आज बोलणं योग्य होणार नाही मला वाटतं धनंजय मुंडेंचं काही बोलण्याचं तात्पर्य असं नसावं बंजारा आणि वंजारी त्यांनी बोलताना जे काही बोलले आहेत त्याबद्दल त्यांचा बोलण्याचं तात्पर्य असं नसावं पण थोडा समाजामध्ये त्या ठिकाणी एक एक त्याबद्दल त्यांची भूमिका बाहेर आली आहे मला वाटतं शेतीचं काही चर्चा झाली कारण तिथे शेतकऱ्यांची प्रामुख्या मागणी माननीय मुख्यमंत्र्यांनी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मदत पुनर्वसन विभागाला आणि राज्य शासनाच्या वतीने अत्यंत वेळेत सर्व पंचनामे व्हावे आणि तातडीनं पंचनाम्यानुसार आणि आपल्या एन डी आर एफ एफच्या नियमाप्रमाणे सर्व मदत ही पूरग्रस्तांना आणि अतिवृष्टीमध्ये असलेल्या शेतकऱ्यांना व्हावी याचे आदेश दिले माननीय अजितदादा पवारांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये फायनान्स डिपार्टमेंट याकरता कुठलाही जे काही आउटले आहे तो आउटले पूर्ण त्यांनी वितरित केला आहे मदत पुनर्वसनकडे जे काही शासन निर्णय करायचे आहे ते पटापट केले पाहिजे कारण त्यांना जी आर कळावा लागतो प्रत्येक जिल्ह्याच्या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईचा आजच्या बैठकीत मा माननीय मुख्यमंत्र्यांनी अत्यंत स्पष्टपणे तातडीने म्हणजे पंचनामा झाल्या झाल्या त्यांना मदत मिळाली पाहिजे पंचनामे सुद्धा वेळेत केले गेले पाहिजे आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश आज माननीय मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटच्या बैठकीच्या माध्यमातून त्यांच्या प्रधान सचिवाच्या माध्यमातून द्यायला सांगितलेले आहे आणि मला वाटतं की लवकरात लवकर यामध्ये कारवाई पूर्ण होईल विरोधक म्हणतात की राज्यावरती मोठ्या प्रमाणात कर्जाचा बोजा जो आहे तो वाढत चाललेला जवळपास आता नऊ लाख कोटी रुपयांचं कर्ज राज्यावरती येणार आहे त्यामुळे येत्या काळामध्ये या कर्जाच्या डोंगरातून राज्य सरकार बाहेर निघणार नाही असं मत जे आहे ते विजय वडेट्टीवार नाना पटोलेनी काही काळजी करायची गरज नाही तुम्ही काळजी करू नका माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी एकनाथ शिंदेजी दादा आमच्या तिन्ही नेतृत्वानी आणि खास करून मुख्यमंत्र्यांनी अत्यंत व्यवस्थित राज्याचा गाळा आणि राज्य आर्थिक दृष्ट्या दू, सबळ राहील याकरता करावयाचं काम हे मुख्यमंत्री करतायत त्यामुळं या राज्याच्या विकास कामाकरता कसा पैसा आणायचा कसे राज्य विकसित राज्य करायचं याचं संपूर्ण विजन माननीय मुख्यमंत्र्यांनी तयार केलेलं आहे आणि आमचे मुख्यमंत्री विकसित महाराष्ट्राकडे महाराष्ट्राला नेत आहे त्यामुळं वडेट्टीवार आणि नाना पटोलेनी फार काळजी करू नये तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांना सांगा आमचा निरोप आणि हे राज्य जरी आज आम्ही कुठल्या योजनामुळं या ठिकाणी काही स्कीम कमी जास्त झाल्या असतील पण राज्याचे आर्थिक मात्र या ठिकाणी व्यवस्थितच राहील एवढं आपल्याला मी सांगू शकतो आज ओबीसी समाज के लिए और ओबीसी समाज की योजना के लिए योजना का नियंत्रण करने के लिए कैबिनेट सब कमेटी जो बनाई गई थी उसकी बैठक आज आ, आ, हुई है इस बैठक में हमारे छगन भुजबड़ जी पंकजा मुंडे जी हमारे ओबीसी मिनिस्टर अतुल सावे जी दत्ता भरने जी गणेश नाइक जी हम सब लोग इस बैठक में थे इस बैठक में केवल यह महत्वपूर्ण अठारह उन्नीस महत्वपूर्ण निर्णय के ऊपर चर्चा हुई अठारह उन्नीस विषयों पर चर्चा हुई जिसमें महत्वपूर्ण था कि कोई भी ओबीसी का, का कास्ट सर्टिफिकेट जो महाराष्ट्र में इशू होगा वो फोर्जरी डॉक्यूमेंट पे नहीं होगा कोई भी फोर्जरी डॉक्यूमेंट पे हमारे जो सब डिविजनल मैजिस्ट्रेट है एच है सब डिविजनल ऑफिसर्स है ये कोई भी गलत डॉक्यूमेंट में सर्टिफिकेट इशू नहीं करेंगे इन ये फॉर्जरी डॉक्यूमेंट के ऊपर कोई भी कास्ट सर्टिफिकेट नहीं बनेगा इसलिए निर्देश देना चाहिए ये सारे हमारे मिनिस्टर ने कहा और ये बात सही है कि कोई भी फॉरजरी डॉक्यूमेंट इश्यू करना ये गलत हो जाएगा गलत होगा इसलिए आज हमने निर्णय किया है कि हमारे ऑफिसर्स इस तरफ नहीं जाए कोई भी फॉर्जरी डॉक्यूमेंट पे पर कॉन्सेप्ट इचू ना करें और दूसरा जो ओबीसी के लिए जो योजना के लिए हमें जो हमारा बजटेड अमाउंट है बजटेड जो पैसा है वो तुरंत ओबीसी मिनिस्टर के जो अंडर में जो मंत्रालय है उनके अंडर में जो स्कीम चलती है उसके लिए बजटेड अमाउंट तुरंत मिलना चाहिए ये भी निर्णय हुआ यानी इसकी सिफारिश हम फाइनेंस डिपार्टमेंट और माननीय मुख्यमंत्री जी से करेंगे आगे चलकर ओबीसी के हॉस्टल्स है ओबीसी की के एडमिनिस्ट्रेटिव बिल्डिंग्स है ओबीसी के लिए जो शिष्यवृत्ति योजनाएं हैं ये सारी योजनाएं सुचारू रूप से चले इसके लिए भी चर्चा हुई और ख़ासकर जो ओबीसी के लिए जो आगे चलने वाली 20 महामंडल है ओबीसी के उस महामंडल के लिए भी अनुदान मिलना चाहिए उस महामंडल का गठन जो सरकार ने किया है ओबीसी के सब महामंडल बनाए गए अनेक समाजों के लिए उनको भी निधि मिलना चाहिए ये भी चर्चा हुई अठारह उन्नीस विषयों पर चर्चा हुई और इसमें आ, इस चर्चा के माध्यम से जो हमने आज निर्णय लिए वो हम जो जो डिपार्टमेंट इसमें इन्वॉल्व है उसको हम ये भेजेंगे